हवामान कृती दिन आहे आणि त्यानिमित्तानं आज आपण सगळेजण सायकल रॅली काढून गावामध्ये जनजागृती करणार आहोत. हे कशा संदर्भात आहे असा प्रश्न तुम्हाला सर्वांना पडलेला असेल. आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियान राबवत आहोत. आपल्या राज्याला, राष्ट्राला नव्हे तर साऱ्या जगालाच आता आपली वसुंधरा वाचवण्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. वसुंधरा म्हणजे काय आपणा सर्वांना माहित आहे. वसुंधरा म्हणजे पृथ्वी, म्हणजे या पृथ्वीवर जमीन, वायू, पाणी, झाडं या सगळ्यांचं रक्षण करण्याची, त्यांचं संवर्धन करण्याची जबाबदारी आपणा सर्वांच्यावर आहे. आणि म्हणून आज आपण हवामानाच्या संदर्भात समाजामध्ये जनजागृती करणार आहोत. आता दिवाळीचा सण येतोय बाळांनो, तर मोठ्या आवाजाचे किंवा ध्वनी प्रदूषण करणारे, हवेचं प्रदूषण करणारे फटाके आपण फोडणार नाही अशी शपथ पण घ्यायची आणि गावातल्या लोकांना याबाबत आपण जागृत करायचे. आणि याकरिता म्हणून आज आपण वसुंधरा अभियानाअंतर्गत आपल्या श्रीनाथ विद्या मंदिर आळसंदच्या वतीने सायकल रॅलीचं आयोजन करत आहोत. धन्यवाद.